प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. भंडारदरा निळवंडे धरणातून प्रवरा नदीपात्रामध्ये उन्हाळी आवर्तन सोडलं गेलंय. त्यामुळं सर्वत्र आनंदाचं वातावरण पसरलंय आणि यावर्षीचं उन्हाळ्यामधलं हे शेवटचं आवर्तन असणार आहे. पिण्यासाठी हे आवर्तन आहे. जवळपास 25 दिवस हे आवर्तन सुरू असणार आहे. आता हे पाणी संगमनेरात दाखल झालंय. त्यामुळं नदीपात्रामध्ये पोहण्यासाठी अबालवृद्धांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. यंदाच्या उन्हाळ्यामध्ये प्रचंड उष्णता जाणवली असून अंगाची लाही लाही करणारं ऊन बाहेर पडतंय. विहिरींनी तळ गाठलाय. शेती पिकं वाळून चालली आहेत. त्यामुळं आता हे आवर्तन सुटलं असून या आवर्तनामुळं काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यावर्षीचं उन्हाळ्यामधलं हे शेवटचं आवर्तन असणार आहे आणि पिण्याच्या पाण्यासाठी हे आवर्तन सोडलं गेलंय. त्यामुळं या आवर्तन काळात नदीच्या कडेला असणाऱ्या गावांचा विद्युत पंपांसाठीचा वीज पुरवठा खंडित केला जाणार आहे. मात्र काही का असेना या आवर्तनामुळं नदीकाठच्या गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. त्याचबरोबर उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना देखील पोहण्याचा आनंद घेता येणार आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya. आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.